भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा ऐतिहासिक दिवस शुक्रवारी साजरा झाला. या दिनानिमित्त पनवेल तालुका आणि शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने ध्वजारोहण आणि ध्वजवंदन समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झाला. या अनुषंगाने भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण झाले. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला घरत, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, राजेंद्र पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, महिला मोर्चाच्या अध्यक्षा रुचिता लोंढे यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपले सैनिक असतील, पोलीस असतील आणि त्याचबरोबरीने आपल्यासारख्या सगळ्या देशभक्त नागरिकांनी आपापल्या क्षेत्रामध्ये जी कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीवरून आपल्या देशाचं नाव हे अधिकाधिक बळकट केलेलं आहे, उज्ज्वल केलेलं आहे. आणि अशासाठी म्हणून आपल्या सगळ्या क्रीडापटू असतील, बाकी सगळ्या क्षेत्रातले काम करणारे असतील, अशा सगळ्यांनीच आपल्या देशाचे मान हा अभिमानाने उंचवलेला आहे. त्याच्यामुळे भारत देशाचा अभिमान हा पूर्ण जगामध्ये आज पसरलेला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो दोन हजार चौदा पासून आतापर्यंत पूर्ण जगभरामध्ये प्रवास करून आणि ज्या ज्या प्रकारचे निर्णय घेतले, आत्मनिर्भर व्हायला सांगितलं, त्याच्यामुळे आपल्या देशाचा पुन्हा एकदा पूर्ण जगामध्ये नाव झालेलं आहे. आणि अशाच या गोष्टी या सगळ्या आपल्याला अभिमानाने ओतप्रोत भरलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज आपण देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आज लाल किल्ल्यावरनं माननीय पंतप्रधानांनी जे भाषण केलं ते भाषण पूर्ण भारतीयांना स्फूर्तिदायक असं भाषण आहे. आणि पुढच्या दोन हजार सत्तेचाळीस साली भारत देश हा कशा प्रकारे सक्षम होणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून भारत देशाने काय काय पावलं उचललेली आहेत, काय काय योजना केलेल्या आहेत, त्याची माहिती आज लाल किल्ल्यावरनं पंतप्रधान दिलेली आहे. असा नेता हा पूर्ण आपल्या देशाला लाभलेला आहे. आणि त्याच्यामुळे पंतप्रधानांनी सांगितलं की आपण कितीही सक्षम असलो, आपण कितीही प्रगती केली तरी सुद्धा आपण जर सुरक्षित नसलो तर त्याचा काही उपयोग नसतो. आणि त्याच्यामुळे देशाच्या सीमा सुरक्षा देणं, देशातला प्रत्येक नागरिक मग माता भगिनी असेल त्यांची सुरक्षा करणं, याच्यासाठी म्हणून अनेक निर्णय हे आपल्या सरकारने घेतलेले आहेत, भारत देशाने घेतलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.